देशाला फोन लावावा लागेल, तुम्ही करा फोन मला, कुठं आहे कसं आहे.
ढेकळ्याला मासे तिकडे ढेकळ्याला मग दुधाचा पगार आहे. कवा तो जेवायला त्याला? तुझं नाव काय?
मिसळ.
हरिजन का तर मात्र?
मातंग.
पाच वर्ष झाली का मी दोघं येता येत होत्या का?
हम्म.
लय राडा गावात, ही काढेल ती काढेल ती काढेल ही काढेल.
आता ते काय म्हणलं त्यातलं म्हणलं ते बरोबर आधी मग इथलं चालू करू म्हणला.
मिस्त्री सेंटरिंगचं काम करतो.
त्याला म्हणलं आधी इथलं ठोकून घेऊ मग बरोबर म्हणलं त्याला.
होय, सेंटरिंगचं काम करतो मिस्त्री.
काय ते करा तू.
हा हो, ते दोन्ही करतं.
सेंटरिंग बंगल्यात.
बांध खा बंगला बी बांधतं किती. आता ते याचा भाव आलता का ना मोठा भाऊ त्याचा, ते असलं काम करतो, सेटरिंग काम ते घेतो.
हम्म.
ह्याचा मोठा भाऊ आता आलेलं ते
हम्म.
काम चालू आहे.
मुसलमान आहे ना?
हां
गोल्डनला मुक्त काम आहे ना कसं गोल्डन कुठं आहे?
हां, काय करतं काम ते, पायपा खांदा जात, अजून हलकं जातं वाजवाय असलं की.
पण हजार दोन हजार गेल्या वर्षी मालकाची जत्रा होती.
हा हम्म
मालकाची पिराची.
होते होय.
परत ते ड्रायव्हर काय त्याचं नाव आपलं मोकिया.
मग काय
परत आम्हाला स्पेशलिस्ट ते काय असतं ते शाळा बसला ऑर्केस्ट्रावाल्याला लांबा जेव्हा देत होते.
कोण? हां हां,
टाकी बस टाकी बस.
तिथं होय. हम्म.
त्यांचं काय मारायचं
हा
काय पडलं नाही पडलं नाही नाही ते वरात तिथे
ते पोरं दोन वाजले ते म्हातारी जेवासाठी.
हा
ते म्हातारी जेवासाठी दोन वाजले का?
वाजल्या अजून टाईम असेल ते वाजलं
वाजले मला
वाजल्या.
हा हा जा जा.
दहा मिनटं दहा मिनटं बाकी आहे.
किती लावलाय काय?
बाकी कुठे सगळी झाली?
कुठली
कुठे करून आणलं होतं?
किती कालची
आजची केली का?
लाईट नाही तर का मोकळं फिरू आपण.
आली की लाईट वाटत. तूच म्हणला की लाईट आली.
आली का बघाय की
आली आली.
शेरडाचा अजून मला एक वजह आता एक आणलंय, सकाळी टाकलंय.